श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा कोणत्या अशा एका धान्यात ठेवावी किंवा अन्नपूर्णा तांदळात ठेवले असेल तर काय त्याच्यामुळं परिणाम होतात किंवा कोणत्या धान्यात ठेवणं योग्य आहे किंवा कोणत्या धान्यात ठेवून त्याचे काय अनर्थ होतात हे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही कोणती चूक करताय हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णेची मूर्ती आहे त्याच्या पूजनाने अन्नाची कमतरता, दरिद्रता आणि अन्य जीवनातील अडचणी दूर होतात की नाही हे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. अन्नपूर्णा देवी ही अन्न व संपन्नतेची देवी मानली जाते आणि तिची पूजा हा विशेषतः अन्नपूर्णा पूजेच्या दिवशी तसेच दीपावली असेल किंवा गृहप्रवेश, नवीन आपली वास्तुशांती असते त्यावेळी गृहप्रवेश असेल यासारख्या शुभप्रसंगी केले जाते. अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो पूजेमध्ये ठेवताना शुद्ध आणि पवित्र धान्य वापरलं जातं. अन्नपूर्णा देवी ह्या हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण आणि प्रसिद्ध देवी आहेत. त्यांचं पूजन मुख्यतः भोजन आणि आहाराच्या क्षेत्राशी संबंधित आहे. अन्नपूर्णा देवीचं महत्त्व जसे आहाराचे पालन करणारी तसेच अन्नदान करणारी देवी म्हणून त्यांना अन्नमाता किंवा अन्नपदाता असंही म्हटलं जातं. अन्नपूर्णा देवीची संपूर्ण कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तर अन्नपूर्णा देवीची कथा तुम्ही ही नक्की कथा ऐका. चला तर मग अन्नपूर्णा देवीची कथा बघूया आपण. अन्नपूर्णा देवीचा प्रमुख मंदिर वाराणसी, काशी म्हणजे वाराणसीमध्ये काशीमध्ये आहे. त्यांचा संबंध देवी पार्वतीशी जोडला जातो, कारण पार्वती ही अन्नपूर्णा रूपाने जगात प्रकटली. एका पौराणिक कथेनुसार भगवान शंकर आणि देवी पार्वती यांच्यात एकदा अन्नाविषयी वाद झाला. शंकर हे म्हणाले की सर्व काही भगवान शिवच देतात, पण देवी पार्वतीने ते मान्य केले नाही. त्यावेळेस देवी पार्वतीने अन्नपूर्णाचे रूप धारण केले आणि काशी शहरात अन्नदान सुरू केले. या रूपात ती सर्वांना अन्नदान करून त्यांच्या आयुष्याचं पोषण करणारी देवी बनली. शंकर यांनी तिच्या या रूपाचे महत्त्व मान्य केले. अन्नपूर्णा देवीचे रूप बहुतांश वेळा लहान भांडी आणि कटोरीसोबत असते, ज्यात अन्नाचा भरणा केलेला असतो.
त्यांच्या हातात एक कटोरी आणि दुसऱ्या हातात चमचाही असतो. काही प्रतिमामध्ये त्यांना शंकर आणि गजानन गणेश यांच्यासोबत देखील दाखवले जाते. अन्नपूर्णा देवीचे रूप सौम्य आणि दयाळू असते. अन्नपूर्णा देवी अन्नाचा प्रतीक आहेत. ते अन्नदान करणारी आणि पोषण करणारी देवी म्हणून ओळखली जातात. जीवनासाठी आवश्यक असलेला अन्न हा देवतेने दिला आहे आणि अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळाल्यावर कधीही अन्नाची कमतरता होऊ नये अशी आशा केली जाते. अन्नपूर्णा देवीची पूजा हा एक महत्त्वाचा धार्मिक कृत्य आहे. त्यांच्या पूजेने आर्थिक समृद्धी, सुखशांती आणि शारीरिक पोषण मिळते असे मानले जाते. ही पूजा विशेषतः त्या व्यक्तीसाठी महत्त्वाची असते ज्यांना दरिद्रता आणि अन्नाची टंचाई भासत असते. अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद केवळ शारीरिक अन्नावर नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक पोषणावरही असतो. तो जीवनाच्या सर्व पैलूंची उन्नती करतो. तसेच त्यांचे पालन आत्मसात करणाऱ्या व्यक्तीस जीवनात सुख, समाधान आणि शांती मिळवण्याचा मार्ग प्रदान करतो. काशी जे जगातील एक अत्यंत पवित्र शहर मानले जाते, तेथे अन्नपूर्णा देवीचे प्रमुख मंदिर आहे. या मंदिरात नियमितपणे भक्त दर्शनासाठी जातात आणि अन्नदान करत आहेत. या मंदिराची एक विशेषता म्हणजे तेथे अन्नदानाचे महत्त्व खूप जास्त आहे. भक्तजन तेथे त्यांची अन्नाची आशीर्वाद मागतात आणि पुन्हा त्यांच्या जीवनात अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळवण्याची इच्छा व्यक्त करतात. अन्नपूर्णा देवीचे पूजन काही खास पद्धतीने केले जाते. सामान्यतः पूजा करताना देवीची प्रतिमा किंवा मूर्ती समोर ठेवून पुष्प, दीप आणि फळ अर्पित केले जातात. त्याचबरोबर अन्नपूर्णा स्तोत्र मंत्राचा उच्चार करून पूजा केली जाते. पूजा करताना आपल्या जीवनातील अन्नाची कमतरता दूर होईल तसेच समृद्धी येईल अशी प्रार्थना केली जाते. अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद प्राप्त करणार भक्त त्याच्या जीवनात कोणत्याही अडचणीशिवाय आहाराच्या बाबतीत समृद्धी अनुभवतो. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कोणत्या धान्यात ठेवावी हे आता आपण पाहणार आहोत. आता आपण बघितलं की अन्नपूर्णा देवीची संपूर्ण कथा आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची मूर्ती कोणत्या धान्यात ठेवावी ते आपण बघूया. तर अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो पूजेमध्ये ठेवताना शुद्ध आणि पवित्र धान्य वापरले जाते.
सामान्यतः हे धान्य तुम्ही वापरू शकता. म्हणजे सामान्यतः कोणकोणते धान्य वापरू शकता तर ते आपण पाहूया. पहिला आहे तांदूळ, सर्वात प्रचलित आणि शुद्ध मानले जाणारे धान्य. शुद्ध तांदूळ किंवा हलके कुंकवाची अक्षता हे पूजेसाठी वापरले जातात. अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळावर ठेवणं हे सर्वात अधिक प्रचलित आणि शास्त्रमान्य आहे. तांदूळ हे अन्नाचे प्रतीक असल्यामुळे ते देवी अन्नपूर्णेच्या पूजेस सर्वाधिक योग्य मानले जाते. त्याच्याबरोबर दुसरं आहे नवधान्य, म्हणजे 9 प्रकारचे धान्य. नवग्रह पूजेसाठी काही वेळा नवधान्य म्हणजे 9 प्रकारचे धान्य वापरले जातात. विशेषतः म्हणजे नवग्रह पूजेत अन्नपूर्णा देवीच्या पूजेसाठी हे आवश्यक नाही, कोणत्या धान्यात ठेवू शकतो. आता आपण बघणार आहे म्हणजे तांदळातच अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवावी. त्याच्यानंतर आपण आता पाहणार आहोत की कोणत्या धान्यात अन्नपूर्णेची मूर्ती ठेवू नये. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या धान्यात अन्नपूर्णेची मूर्ती ठेवू नये, त्याच्यामुळे अनर्थ होतात. तर पहिला आहे कडधान्य, म्हणजे जसं की असेल हरभरा असेल, मसूर असेल, उडीद असेल, यासारख्या धान्य देवीच्या मूर्ती खाली ठेवले जात नाहीत. तुटलेले, जुने किंवा अपवित्र धान्य वापरू नये. म्हणजे जसं की सांगितल्याप्रमाणे कडधान्य म्हणजे जसं की हरभरा असेल, मसूर असेल, उडीद असेल, यासारखं धान्य देवीच्या मूर्तीखाली ठेवू नये. तर त्याचबरोबर तुटलेले म्हणजे जुने असतील किंवा अपवित्र म्हणजे जसं की तांदूळ वगैरे खराब झालेला असेल किंवा कुठलंही खराब झालेलं धान्य असेल ते अन्नपूर्णेची मूर्ती ठेवण्यासाठी तुम्ही कधीच वापरू नका. त्याच्यानंतर अन्नपूर्णेची मूर्ती ठेवताना म्हणजे तांदूळ ठेवताना मी काही तुम्हाला खास टिप्स देणार आहे, म्हणजे त्या शास्त्रानुसारच आहेत. तर त्या खास टिप्स आहेत त्या तुम्ही म्हणजे त्याच तुम्ही वापरून तसंच तुम्ही अन्नपूर्णेची मूर्ती स्थापन करा. मूर्ती ठेवण्यापूर्वी तांदूळ शुद्ध पाण्याने धुवून वाळवावेत, म्हणजे असे केल्याने ते अधिक शुद्ध मानले जातात. तांदळात हलकासा हळद कुंकू टाकून त्यावर अक्षता टाका आणि मूर्ती ठेवताना तांदळाचा एक छोटासा सुंदर असा ढीग तयार करून त्यावरती मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा देवीची मूर्ती शुद्ध तांदळात ठेवणे हे योग्य आणि शास्त्रसम्य आहे. हे अन्नाचे प्रतीक आहे आणि देवी अन्नपूर्णेच्या स्वरूपाशी सुसंगत आहे. अन्नपूर्णा देवी फक्त अन्नाचा पूरक नाहीत, त्या आपल्यास मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक पोषण देतात. अन्नपूर्णा देवीच्या पूजेने जीवनात संकुलन आणि शांती आणि समृद्धी येते.
त्यांच्या पूजनाने अन्नाची कमतरता, दरिद्रता आणि अन्य जीवनातील अडचणी दूर होतात. अन्नपूर्णा देवी ही अन्न व संपन्नतेची देवी मानली जाते आणि तिची पूजा विशेषतः अन्नपूर्णा पूजेच्या दिवशी तसेच गृहप्रवेश, म्हणजे मी मगाशी सांगितलं नवीन घर वगैरे असेल तर त्यासाठी गृहप्रवेश यासारख्या शुभप्रसंगी केली जाते. तर आपण आज व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा कोणत्या मेन धान्यात ठेवावी, मुख्य धान्य कोणतं आहे आणि कोणत्या धान्यात ठेवू नये ही सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. माझ्या या चॅनेलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.